नाही, ते नको सांगू.
सांगू द्या, सांगू द्या, सांगा, सांगा.
ग्रामसभेत फार मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्यामुळं जनतेने जे प्रश्न विचारायला सुरुवात केली का बा ह्या कामाचं सांगा, त्या कामाचं सांगा, काम तर बाजूलाच राहिलं. ते म्हणजे काम बिम काय नाही, 2 दिवस आधी अर्ज द्यायचा ग्रामपंचायतमध्ये, नंतर त्याचं मग माहिती देऊ. आणि आमच्या गावात जे पाईप अंथरलेले आहेत ना, ते असेच खोलून येण्याजोगते आहेत. कोणी यावं, गाडी जरी गेली तर ती जलजीवनची योजना अशी का अशीच सटकून जाते. त्याच्यामुळं पाणी येण्याचं तर लांबच, मग ते पाईपांचाही मेळ नाही, कुठे गेले आणि काय झालं. आहेत काही वस्त्यांवर नेले, काही वस्त्यांवरती नाही नेले, काहींना ते गटर खांडून पूर्ण काय ते काही झालेलं आहे,
मग जलजीवनचं काम पूर्ण नाही झालं की इथं?
बिला काढाय पुरते पूर्ण दाखवले, बाकी काही नाही.
ते खड्डे तसेच आहेत. काही साकीट पोरांनी खेळायला नेल्यात, काहींच
बिलापुरतं पूर्ण झालं. शेड केले तयारी काही.
शेड गेले.
कुणी गेले काय तपासच नाही. त्याच्यामुळे ते शासनाने येऊन त्याची चौकशी करावं. मेन मुद्दा काय आहे जलजीवनचा, पाण्याचाच प्रश्न आहे इथं. पाणी त्या नळ्याने कधी येणारच नाही बुवा, असं अशी ती योजना झालेली आहे.
कोण ठेकेदार कोण इथं?
ठेकेदार कोण आहे ते काय माहिती सर्वसामान्य जनतेला. हो, पानसंबळ आहे म्हणतात तो पानसंबळ सरपंच, ते योजनाच अशी का कुठं त्या नळ्या आहे तर कुठं नाही, ते ते शासनाने येऊन त्याची पाहणी करायला पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने काय आहे, ते खाली एक सौर प्लॅन बसवला होता, ते लाईट येऊ म्हणले तुम्हाला गावाला पाणी येईल, तो प्लॅन कुठं गेला काय तपास नाही, त्याची बिलं काढली, काय करतंय ग्रामपंचायत आणि काय नाही, काय कोणाला तपास नाही.
त्या
त्याची चौकशी झाली पाहिजे बुवा.
असं तुमचं म्हणणं आहे?
हो, आमचं म्हणणं म्हणजे हे काय दिसतंय ना उघड उघड ह्या नळ्या, ती साकीट पोरं खेळायला नेलेली आणि पाण्याची टाकी झालेली 3 वर्ष झाल्यात.
पाण्याची टाकी झाली 3 वर्ष झाली पाणी.
ग्रामसेवक म्हणतोय पाणी भरले, मग काय त्याला आंघोळ घालायची का त्या टाकीत? पाणी भरले म्हणतो, मग कधी मेळ करणार गावात, कधी सोडणार पाणी?
अहो, पाणी सोडल्यावर पाणी अख्ख्या पाईपानीच निघणार आहे बाहेर, कुठं सोडणार आहे ते?
येण्याजोगत कुठलाही तहसीलदार कलेक्टर प्रांत आला आणि ही योजना पाहिली तर ग्रामसेवकच्या पाठीवरती थापच टाकीन वार पाठ्य म्हणून.
नाही नाही, आता जी जलजीवनचं काम चालू आहे प्रत्येक वाडी वस्तीवर त्यांनी पाईपलाईन नेली का नाही अजून?
अहो, काही वस्त्यांवरती ती
नेले पण
पाण्याची
जलजीवनची नेलेली आहे, काही सोडली आत, कुठं काही ज्याचं दोराम बसेल तिथवर नेली, तिथं बुस ठोकलं आणि हाच हिशोब आहे.
नेली ना. ज्यांना जवळ
प्रत्यक्षात पाहिली ही जलजीवन जर प्रत्यक्षात कुठल्याही तहसीलदार कलेक्टर प्रांत काय असेल त्यांनी येऊन बघा म्हणावं ही जलजीवन धारा काय केली, ही योजना कशी आहे, आणि शेतकरी
नेले असेल तर सक्सेस करून दाखवा म्हणा.
पाण्याच्या जलजीवनच्या माध्यमातून आता पाण्याच्या टाक्या किती बांधल्यात नवीन इथं नवीन?
सांगतील तुम्हाला. आता एक तिकडं डोंगराकडं आहे, एक इकडं आहे, 2 टाके आहेत.
एक इथं आहे पंपाच्या पुढं.
अजून काहींची कामं चालू आहेत.
डझनभर टाक्या झाल्या.
काय करतात डझन खान झाले असतील पण काय कुठं मिळून नाही
गावाला त्याचा काय फायदा नाही.
फायदा. मग एकाच टाकीत 50 वर्षापूर्वी टाकी झालेली आहे, आम्ही झालो तेव्हा तेच टाकी भरतात आणि तेवढीच पाण्याची सोडी त्यात, बाकी काही नाही गावात.
आता सध्या आता इथं म्हणजे सध्या पाणी येते का दररोज का नाही?
पाणी येतंय ते एका टाकीतून, कोळंबा झाल्यावर 8-8 दिवस पाणी येत नाही.
नाही नाही, 15 दिवसातून एकदा गावातून पाणी येते, ते पण जुन्या पाईपलाईनच आहे.
पहिली जी टाकी आहे ना त्याच्यातून पाणी येतंय,
हा,
हं.
लाईन्स.
गावठाणात
जुन्या लाईन्स.
ते पण
गावठाणात
परंतु नवीन टाकीचं काय पाणी कुठं तपास नाही.
15-20 दिवसातून एकदा येते.
जलजीवनची साकीट आहे काही पोरं खेळात हे दिसन ओपन तुम्हाला, गाडी गेली तरी पाईप निघतात.
पाण्याचा उद्भव कुठे आहे तुमच्या म्हणजे कुठून पाईपलाईन कुठून आणलेली आहे?
मांडोळवरून पाईपलाईन आणली, मध्ये म्हणले आता ते सौर प्लॅन्ट नाही का ते याच्यावरती पाणी आणू.
मांडव.
हां.
ते प्लेटा बसवल्या, एक दिवस टेस्टिंग केली आणि काय झालं त्यांचं त्यांना माहिती. परत काय ते टाकीत सुद्धा पाणी आलेलं नाही त्या सौर प्लॅन्टचं. एक दिवस आदाबली, मग त्याची काय बिलं निघली. आता सर्वसामान्य जनतेला काय माहीत असते, तुम्ही बिलं काढता का आत काय घोटाळा करताय.
नाही.
बरोबर.
असा चालू आहे हा घोटाळा कारभार ग्रामपंचायतीचा सगळा.
या संदर्भात तुमचं ग्रामपंचायत काय म्हणणं आहे आता?
या संदर्भात काय म्हणणं आहे, मोठाले अधिकारी येऊन तहसीलदार कलेक्टर कोण आहे त्याची चौकशी करा. या नळ्या बघा काय आथरल्यात आणि ते बराबर कागदोपत्रीमध्ये हे काय क्लिअर आहे. अरे पण तुमचं काम क्लिअर नाही ना.
पाणीच येत नाही, क्लिअर काय?
हे सगळा हिशोब आता ग्रामसेवक सरपंच देऊन राहिले का तुम्हाला?
काहीच नाही दिला त्यांनी.
आता काय आता हिशोब आहे. आता सकाळी त्या मीटिंग मध्ये आम्ही असं बोललो तर ते म्हणले हो आता हे एवढंच असतंय आणि लेखी द्यायची म्हणले.
त्यांनी मागा ग्रामसभा उधळून लावली.
आता लेखी काय सर्वसाधारण शेतकऱ्याला काय कळतंय.
लेखीला लेखी द्यायला ग्रामपंचायतमध्ये सरपंच आणि ग्रामसेवक हजर नसतात.
सरपंच ग्रामसेवक हजरच नाहीत, लेखी काय देणार आहेत?
आम्ही गेलतो स्वतः 2 दिवसापूर्वी. त्यांचं म्हणणं आहे ना, आम्ही 2 दिवसापूर्वी गेलो.
हम्म, हम्म.
हा समुद्र आहे.
हो, ते काय हजर नसतात, मग आम्ही कोणाक द्यायचं?
तेव्हा याची कोणाला पाणी करायची, कोण अधिकारी त्यांनी येऊन पाणी करून जावं.
स्वतः कलेक्टरने येऊन पाणी करून जावं.
हा कोणी या आणि हे काय यो असू जो असू काय असेल ते बघा म्हणावा, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्षात कळेल बाई साकीट कुठं गेली.
कलेक्टर नाही, CEO अधिकारी तो भंडारी आलता ना काल, त्याला अर्ज देऊन त्याची चौकशी लावावी.
अहो नळी काय कसलं पोर नळ्या धक्का लावल्या या नळ्या निघतात.
खोलीकरण वगैरे नाही व्यवस्थित.
खोलीकरणचं काय आहे ते म्हणतात खोलीकरण नाही होते, ओपन असतंय, लोखंडाच्या नळ्या आहेत ह्या.
ओपन पाईपलाईन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि काय बनवतात त्यांचं त्यांना माहिती. हे असं आहे.
जिथं बँड लावायला पाहिजे ना तिथं पाईप वाकवले,
पाईप वाकवले.
बस झालं आता बोलणंच काय आहे साहेब, हे सत्य काहीच नाही, सगळं खोटंच आहे.
वांगाळवाणी हे केलेले, एडिंग बेडिंग केलेली, अक्कल लिकीजी. आणि या सरकारचा उद्देश असा होता बरं का, भारत सरकारचा असा उद्देश होता 2024ला प्रत्येकाच्या घरात नळाने पाणी द्यायचं. हे नळाने नाही, काहीच नाही. अहो तसंच या जुन्या लाईनीचं पाणी आहे ना, हे नव्या कधी यायची?